Mumbai महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी अशी ओळख असलेली मुंबई महिलांसाठी किती सुरक्षित आहे असा पुन्हा एकदा प्रश्न निर्माण करणारी एक घटना याच मुंबई शहरामध्ये घडली आहे. झालं असं की बावीस वर्षीय तरुणीचं तिच्याच एक्स बॉयफ्रेंडने पाच मित्रांच्या मदतीनं आधी अपहरण केलं आणि त्यानंतर तिच्यावरती सामूहिक बलात्कार केला आणि एकदा नव्हे तर दोनदा. ही धक्कादायक घटना घडली भिवंडीतील शांतीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत. या प्रकरणी पोलिसांनी सहा आरोपींविरुद्ध अपहरण आणि सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पीडित तरुणी आणि आरोपी मोहम्मद सईद आलम हा तिचा एक्स बॉयफ्रेंड हे दोघेही एका गावातले रहिवासी होते. गेल्या काही वर्षांपासून त्यांचे प्रेमसंबंध होते. मात्र चार महिन्यांपूर्वी दोघांचा ब्रेकअप झाला. या दरम्यान पीडितेने दुसऱ्या व्यक्तीसोबत नवीन नातं जोडलं. ही बातमी एक्स बॉयफ्रेंडला कळाली, त्यामुळे त्याला चीड आली. संतापाच्या भरात त्याने आपल्या पाच मित्रांच्या मदतीनं तिच्याशी सूड घेण्याचा कट रचला आणि आपल्या या कटात आरोपीनं पीडितेच्या भावाला ओलीस धरलं. भावाला ओलीस धरून सापळा रचला. गुरुवारी रात्री मुख्य आरोपी असलेल्या मोहम्मद सईद आलमनं पीडित तरुणीच्या भावाला ओलीस धरलं आणि त्याच्यावरती दबाव टाकून त्याच्या बहिणीला एका ठिकाणी बोलवायला भाग पाडलं. वीस फेब्रुवारीच्या रात्री पीडित मुलगी भिवंडी शहरातील फातिमा नगर भागात आपल्या मावशीच्या घरामध्ये झोपली होती. तिला तिच्या भावानं पंधरा मिस्ड कॉल आल्याचे दिसलं. एकवीस फेब्रुवारीला सव्वा एक वाजेच्या आसपास तिनं फोन उचलला असता भावानं आपल्याला ताप आल्याचं सांगून तिला एका ठिकाणी यायला सांगितलं. ती घाबरली. तिला वाटलं आपला भाऊ अडचणीत आहे म्हणून तिने तातडीनं रिक्षा केली आणि त्या ठिकाणी येऊन पोहोचली. पीडिता त्या ठिकाणी रिक्षा घेऊन जेव्हा पोहोचली तेव्हा तिनं जे समोर पाहिलं ते तिला धक्कादायक होतं. तिच्या भावासोबत तिचा एक्स बॉयफ्रेंड आणि पाच जण आधीच थांबले होते. त्यानंतर त्या आरोपींनी तिच्या भावाला आणि रिक्षा चालकाला बेदम मारहाण केली आणि तिथून पळून जायला भाग पाडलं. त्यानंतर जबरदस्तीनं तरुणीला रिक्षात बसवून आरोपींनी तिला नागाव भागातील एका शाळेच्या मागील जंगलात नेलं. तिथे चार आरोपींनी एकामागून एक तिच्यावरती बलात्कार केला. त्यावरच न थांबता आरोपींनी तिला दुसऱ्या एका ठिकाणी म्हणजेच एकटीला घेऊन फातिमा नगर येथे आले आणि तिथं एका पिकअप व्हॅनमध्ये पुन्हा एकदा तिच्यावरती अत्याचार केला. यानंतर घाबरलेल्या तरुणीनं नराधमांच्या तावडीतून कशीबशी आपली सुटका करत भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तिच्यावर घडलेला धक्कादायक प्रसंग सांगितला. यानंतर शांतीनगर पोलिसांनी मोहम्मद रईस सईद आणि पाच आरोपींविरुद्ध अपहरण आणि सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. पण आतापर्यंत केवळ एका आरोपीलाच पोलीस अटक करू शकली, तर उर्वरित पाच आरोपी अजूनही फरार आहे. पोलिसांच्या माहितीनुसार सर्व आरोपी वीस ते पंचवीस वयोगटातील असून लवकरात लवकर त्यांचा शोध घेतला जाईल. परंतु या घटनेनं पुन्हा एकदा महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय आणि पोलीस प्रशासनाच्या कारभारावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.